राधे राधे. नमस्कार. माझं नाव मुक्ता ओंकार मुळे. मी इयत्ता सातवीत शिकते. मी संस्कृत संस्कृती संवर्धन या स्पर्धेत गट क्रमांक तीनमधून भाग घेतला आहे. आज मी भाव या अनन्यसाधारण विषयावरती विवेचन करणार आहे. भाव म्हणजे काय, तुम्हाला मी एक छोटंसं उदाहरण देऊ इच्छिते. आता भारतामध्ये एक संशोधन झालं होतं. त्या संशोधनामध्ये एका मनुष्याला बोलावलं गेलं. त्याला म्हटलं की तू हे दोन रोपटे घे, पण पहिला रोपटा लावताना तू असा विचार कर की हे रोपटं अगदी छान बहर येईल, त्याला छान फळे लागतील, फुले लागतील. आणि दुसरं रोपटं लावताना तू असा विचार कर की हे रोपटं मोठं होईनच जळून जाईल, नष्ट होईल. त्याने तसा विचार केला आणि ते दोन्हीही रोपटे लावली. थोड्या दिवसांनी येऊन बघतोय तर काय, पहिलं रोपटं अगदी छान बहरलं, त्याला छान फळं आली, फुलं आली. आणि दुसरं रोपटं बघतोय तर काय, नष्ट झालं, जळून गेलं. मग जर निसर्ग निसर्गाला जर आपल्या मनातील भाव कळत असतील, विचार कळत असतील, तर निसर्ग निर्मिती करणाऱ्या देवाला का कळणार नाही आपल्या मनातली भावना? म्हणून सुभाषितकार सुभाषितात म्हणतात, न देवो विद्यते काष्ठे न पाषाणे न मृण्मये, भावो हि विद्यते देवो तस्मात् भावो हि कारणम. म्हणजे देव कशात नाही? काष्ठे म्हणजे लाकूड, पाषाण म्हणजे दगड आणि मृण्मय म्हणजे माती. म्हणजे देव कशात नाही? देव लाकडाच्या मूर्तीतही नाही, देव पाषाण म्हणजे दगडाच्या मूर्तीतही नाही, देव मातीच्या मूर्तीतही नाही. पण तुम्ही मला विचाराल नेमकी देव आहे तरी कुठे? तर देव आपल्या हृदयातल्या भक्तीत आणि भावामध्ये आहे. एखादा आस्तिक व्यक्ती एखाद्या मूर्तीसमोर जाऊन उभा राहील, तो काय म्हणेल? वाह, साक्षात समोर देवच जसा उभा आहे. आणि जर एखादा नास्तिक व्यक्ती समोर येऊन जर एखाद्या मूर्तीसमोर येऊन उभा राहिला तर तो काय विचार करेल? छे, हा तर नुसता एक दगडच आहे. म्हणून देवाचं अस्तित्व एखाद्या मूर्तीत नसतं, तर आपल्या हृदयातल्या भावात असतं. त्यामुळं एकनाथ महाराज त्यांच्या अभंगात म्हणतात, भावतोची देव भावतोची देव, ये कळे ये अर्थी संदेह करू नये. जिथे भाव असतो तिथे देवाचा परमनंट ॲड्रेस असतो. किती छान असं महत्व दिलंय ते.
आपण तीन तीनदा जरी पूजा करत बसलो तरी देव आपल्याला प्राप्त होणार नाही, कारण आपल्या मनामध्ये भक्तिभावच नाही. आपण जर मनापासून भक्ती केली, भावाने हृदयातल्या भावाने भक्ती केली तर देव आपल्याला जरूर प्राप्त होईल. म्हणून दुसऱ्या सुभाषितात सुभाषितकार म्हणतात, गंगादि तीर्थेषु वसन्ति जीवा देवालये पक्षिगणाश्च नित्यं विनाशमायान्ति कृतो कृतोपवासा भावोचिता नैव गतिं लभन्ते. वाह, किती छान असा अर्थ आणि श्लोक आहे ना हा. गंगादि तीर्थेषु वसंती जीव म्हणजे गंगा ही मुक्त मुक्ती देणार मुक्ती देणारी नदी आहे. तिच्या तीरावरती अनेक जीव अनेक जंतू येतात, त्यांचा वास असतो, ते राहतात. देवालये पक्षीगणाश्च नित्यम, मग मंदिरात पक्षी प्राणी अनायसे येतात. मग तुम्ही मला विचाराल की मग त्यांचा का उद्धार होत नाही? कारण त्यांच्या मनामध्ये भावच नाही हो, म्हणून त्यांचा उद्धार होत नाही. विनाश, तिसऱ्या आणि चौथ्या ओळीत सांगितलंय, विनाश मायांति कृतोपवासा भावोचिता नैव गतिं लभन्ते. म्हणजे जिथं भाव भक्तिभाव असतो तिथे देवा तिथे देव असतो. म्हणून तो देव योग्य गती आपल्या जीवनाला आपल्या जीवनाला तो योग्य गती देतो. म्हणून तुकडोजी महाराज त्यांच्या अभंगात म्हणतात, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा अशान भेटायचा नाही र, देवा अशान भेटायचा नाही र, देवा बाजारचा भाजीपाला नाही.